न्याय द्या का आम्हाला, न्याय द्यावं. त्याला धरून तुम्ही अटक करावं. वर्ष आमच्या जीवाला असा धोका आहे. कुठवर शेतात आम्ही राहायचं? गेलं की नजर आपण करतोय. गावाजवळ आमचं शेत आहे. घरी जावं का रानात राहावं? आम्ही तीन माणसं, काय करायचं याला सांगावं. माझ्या पोराला, आमच्या कुटुंबाला धोका आहे त्याच्यापासून बघा. एवढंच माझी विनंती आहे बघा, पोलीस स्टेशनला न्याय द्या मला, न्याय द्या गाववाले.
असं कधी झालं आहे का? तुम्ही संध्याकाळी शेतातून घरी जाता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शेतात जाऊन पाहता तर तुमच्या सर्व पीक जळून खाक झाले आहे. असं तुमच्यासोबत कधीच झालं नसेल, पण सोलापूरमधील एका शेतकऱ्यांसोबत झालेलं आहे. नेमकं काय झाले आहे, चला पूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार, आज महाराष्ट्रातील एका अशा घटनेबद्दल बोलत आहोत जी पाहून आपल्याही डोळ्यात पाणी येईल. महाराष्ट्राला कृषीप्रधान देश म्हणतात, पण जेव्हा कष्टकरी शेतकऱ्याच्या घामावर कोणीतरी जाणीवपूर्वक पाणी फेरतो तेव्हा परिस्थिती किती भयंकर होते ते सोलापूरमध्ये पाहायला मिळालं. ही घटना आहे सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील कोराफळे गावाची. शेतकरी किरण बुर्डे आणि त्यांच्या कुटुंबाने मोठ्या कष्टाने 1 एकर क्षेत्रावर द्राक्षाची बाग फुलवली होती. लाखोंच्या उत्पन्नाचं स्वप्न पाहणाऱ्या या शेतकऱ्याच्या बागेवर अज्ञात व्यक्तीने पाठीमागून वार केला. दुर्दैवाने ही बाग आता काढणीसाठी नव्हे तर नुकसानीमुळे चर्चेत आहे. एखाद्या अज्ञात इस्माने या बागेत येऊन थेट तणनाशक फवारणी केली. परिणाम, डोळ्यासमोर बहरायला आलेली संपूर्ण बाग केवळ काही दिवसांत करपून गेली. झाडांची पानं गळून पडली आणि द्राक्षवेली जळून गेल्यासारख्या झाल्या. शेतकऱ्यासोबत चर्चा केल्यास ते बोलले, आम्ही रात्रंदिवस या बागेची काळजी घेतली होती. छाटणीची तयारी सुरू होती, पण आता काहीच उरलं नाही. आमचं लाखो रुपयांचं कर्ज आहे, ते कसं फेडायचं? कोण केलंय असं? आम्हाला न्याय कधी मिळणार? या फवारणीमुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे. अंदाजे 10 ते 11 लाख रुपयांचं आर्थिक नुकसान या कुटुंबाला सहन करावं लागत आहे. एवढा मोठा फटका सहन करणं एका सामान्य शेतकऱ्यासाठी किती कठीण आहे याची कल्पना करा. ही केवळ आर्थिक हानी नाही, तर या कुटुंबाच्या स्वप्नांचा आणि कष्टांचा नाश आहे. या धक्कादायक घटनेनंतर शेतकरी कुटुंबियांनी तात्काळ बार्शी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी या घटनेची गांभीर्याने नोंद घेतली असून दोषी व्यक्तीचा शोध सुरू आहे.